मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 33. मागील भागात खुशी डोळे मिटूनच त्याला सांगत होती, म्हणजे इथे द्यावं लागेल रोज औषध. तो खट्याळपणे अंगठा तिच्या ओठांवर फिरवत, काय? आता पुढे. दादा, जाणं गरजेचं आहे का? ती बाई आजूबाजूला जरी दिसली तरी माझं डोकं फिरतं. एकतर तिची ती पोरगी इतकी लगड करायला लागते ना, मला अजिबात आवडत नाही. मी रागात उगीच काहीतरी बोलून जाईन जे तुम्हाला अजिबात आवडणार नाही. त्यापेक्षा नकोच. मला नाही जमणार त्यांच्या कार्यक्रमात हसतमुखाने अटेंड करायला. शिंदे काकांना सांगा, ते जाऊन शुभेच्छा देऊन येतील. मला नका फोर्स करू, करण म्हणाला. 2 दिवसापूर्वीच खासदार सुमनताई यांच्याकडून दिव्याच्या वाढदिवसाच्या पार्टीची आमंत्रण पत्रिका आली होती, ज्यात करण आणि खुशीला नवीन कपल म्हणून आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं. स्वतः सुमनताईंनी खास फोन करून दादांना पार्टीबद्दल सूचित करत सहकुटुंब येण्याची विनंती केली होती. दादा करणला तेच सांगत होते, पण करणला तिथे जाण्यात काडीमात्रही रस नव्हता. कोल्हापूरला झालेला दिव्याचा तमाशा आणि खुशीची केलेली हेटाळणी तो विसरला नव्हता. हे बघ करण, काही गोष्टी जरा शांत आणि थंड डोक्याने हाताळायला शिका तुम्ही. आम्ही काही तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी तिथे जा म्हणून सांगत नाही आहोत. आम्हालाही कळतंय तुमचा अवघडलेपणा, पण जर गेला नाही तर बरं दिसणार नाही. स्वतः सुमनताईंनी आम्हाला फोन करून कळवलं, याचा अर्थ नक्कीच त्या राजकारणी बाईच्या डोक्यात काहीतरी नवीन राजकारण शिजतंय. आपणही जुनं विसरून पुढे गेलोय असं चित्र समोर दिसायला हवं. दादा, पण. आता पण नाही आणि बिन नाही. आम्ही जे सांगितलं ते करा. फक्त थोडं सावध आणि काळजीपूर्वक राहा. हे तुम्हाला सांगायची गरज नाही खरं तर, पण सूनबाई सोबत आहेत तर थोडं लक्ष राहू द्या आणि रागावर ताबा ठेवा. आता हे सांगायची गरज नाही म्हणा, बरीच सुधारणा झाली दिसतीये रागात तुमच्या. तुमची माई तर सांगत होती बरेच दिवस झाले इंद्रदेव कोपले नाही. दादा हसून. दादा, असं काही नाहीये. करण थोडा खजील होत नजर चोरत त्याला पाहू लागला. तसं असेल तरी चांगलंच आहे की, त्यात काय एवढं? आमच्याकडे बघा, आमचा तर अजून पण सगळा कंट्रोल तुमच्या माईच्या हातातच असतो. आम्ही आपले त्याचं हो ला हो करत असतो, म्हणून तर अजून एवढे चिरतरुण आहोत. आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे ती. दादा हसून सांगत होते तर करण गालात हसून त्यांना पाहत होता. करण, तुम्ही खुश तर आहात ना? तसा तुमचा चेहरा बोलतोय बरंच काही.
पण तरी एक विचारपूस म्हणून विचारतोय, सगळं काही सुरळीत आहे ना? हो दादा, ठीक आहे सर्व. करण हलकं हसून. हं, चांगलं आहे. तुम्ही सगळं मनापासून स्वीकारलं याचा आनंद आहे. बरं, पुण्याचं काय स्टेटस, केव्हा ठरलंय निघायचं? दादा चौकशी करत. परवा दुपारी निघू दादा. शेखर आहे सोबत. मंत्रालयाचं काम झालं की अलिबागला पण जाऊन येतो. ते जमिनीचे मूळ मालक तिकडेच असतात, त्यांची पण भेट घेऊन येतो. कराडच्या शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल तेवढाच. करण माहिती देत. हो, ते एक मार्गी लागलं की मोठं काम होईल आपलं. ठीक आहे, जाऊन या, पण थोडं सांभाळून जा आणि कळवत राहा वेळोवेळी आम्हाला. चला, आम्ही जाऊन झोपतो, आता उशीर झालाय. बोलणं आटपत घेत दादा स्टडी रूममधून बाहेर पडले. नेहमीप्रमाणे आजही रात्री जेवण झालं तसं करण आणि दादा दिवसभराचा आढावा एकमेकांना सांगत स्टडी रूममध्ये बसले होते. दादा गेले तसं करणही हातातलं काम संपवलं आणि एक दोन फोन करून घड्याळात नजर टाकून रूमकडे निघाला. करण रूममध्ये आला तर खुशी आणि आर्याचा हास्यकल्लोळ चालू होता. दोघींना पाहूनच चेहऱ्यावर हास्य उमटलं. करण मामा, तू कुठं गेला होता? ये ना लवकर. ही बघ, मला पलीची स्टोरी सांगितली नवली मामीनी. करण दिसला तशी आर्या पळत येऊन त्याच्या पायाला बिलगली. अरे पिल्लू, अजून झोपली नाही तू? करण तिला उचलून घेत. मला तुझ्यासोबत झुलावर झोपायचं. झुला नको, थंडी आहे बाहेर. इथे झोप माझ्यासोबत. काय काय मस्ती केली आज मामीसोबत? करण तिला पोटावर घेऊन बेडवर आडवा झाला. आम्ही हुडीबाबा चू खेळत होतो आणि राजकुमारीची स्टोरी पण सांगितली मामीनी. आर्या खुशीकडे पाहून. मामी, करण मामाला कल ना हुडीबाबा छू. आर्या खुशीला जवळ ओढत सांगत होती. मामाला कशाला? नको, त्यांना नाही खेळायचं. खुशी गडबडून. कल ना, तो पण गुड बॉय आहे ना. आर्या तिला जबरदस्तीने ओढत सांगत होती आणि खुशी नाही नाही करत तिला समजवत होती. खुशीला तिचा चेहरा पाहूनच समजलं होतं, काहीतरी अंतरंगी गेम शिकवला असणार. हुडीबाबा म्हणजे काय करायचं? करण भुवया ताणून दोघींना पाहत. तुला खेळायचं ना मामा? थांब मी कलते. करणने विचारलं तसं आर्याने शेजारीच बसलेल्या खुशीच्या साडीचा पदर त्याच्या चेहऱ्यावर टाकला. हुडीबाबा हुडीबाबा छू म्हणत आर्याने हळूहळू पदर खाली ओढला आणि त्याच्या दोन्ही गालावर किस केलं आणि टाळ्या वाजून हसायला लागली. मामीने सांगितलं, मामा मामा लागवतील की तिला असं कलायचं हुडीबाबा, मग मामांनाही लागवणार आणि लाग पण छू म्हणतल होतो. तू पण लागवतो ना, मग मामी केलेलं तुला हुडीबाबा छू.
हो ना मामी? आर्या निरागसपणे तिला पाहत म्हणाली. पण खुशीचा चेहरा मात्र ते ऐकूनच पांढरा पडला होता. ती डोळे मोठे करून करणला पाहत होती आणि करण हसून तिला. तिचा तो अवतार पाहून करणला तर भारीच मज्जा आली आणि गेम पाहून तर अत्यानंदच. आता आयता मिळालेला चान्स कोण सोडेल? आर्या, ती नाही करणार मला हुडी बाबा, तू सांग ना तिला करायला. मी गुड बॉय आहे ना? करण एक नजर खुशीला पाहत चेहरा पाडून आर्याला सांगत होता. काहीही बोलतात, लाज पण नाही वाटत. आर्या समोर हुडी बाबा करायचं? शी खुशी, काय गरज होती नको ते शिकवायची. नेहमी माझ्याच अंगाशी काय येतं सगळं? शी बाई, हे नुसती मज्जा घेतात. मी नाही करणार. खुशी डोळे बारीक करून त्याला पाहत. कल ना मामी त्याला, तो ललेल ना मग. आर्या तिला खेचत बोलत. तशी खुशी आशाळून करणला पाहत होती. तू यांना स्टोरी सांग ना, आपली किती छान होती ना गेम. उद्या खेळूया हा आपण. खुशी त्याला पाहत तिचं मन वळवत होती. हो मामा, लाजकुमारीची स्टोरी पण छान होती. एक लाजा होता, लाणी होती आणि लाजकुमारी पण. मामी म्हणते ती लाजकुमारी मी आहे, माझ्या मम्माची लाजकुमारी. हो ना मामी? आर्या आठवून आठवून सगळी गोष्ट करणला सांगत होती. करण आणि खुशी दोघंही हसून तिला पाहत होते. अरे वा, आमची चुटकी किती हुशार आहे. सगळी गोष्ट किती छान छान सांगितली. आता ती लवकर लवकर झोपली ना तिला पण एक परी भेटणार आहे स्वप्नात, त्या राजकुमारी सारखी, आणि आर्या जे मागेल ते देणार आहे. हो ना मामी? करण तिला थोपटत बोलत होता. काही क्षण शांत पडली तशी आर्या पुन्हा उठली. मामा, ती पली माझं सगळं ऐकणार? आर्या काही आठवत विचारत होती. हो, तू जर गुड गर्ल सारखी वागली तर परी सगळं ऐकणार तुझं. करण तिला समजवत. हो, मी गुड गर्ल आहे मामा. मी ना तिला सांगणार आहे तू माझ्या बाबांना घेऊन ये देवबाप्पाकडून. ही नवली मामी पण आली ना, आता माझे बाबा पण येणार. तो आला की मग मी भूल जाणार बाबासोबत, झुल्यात पण बसणार आणि आईस्क्रीम पण खाणार. ती गायत्री मम्मा पण सारखी लढते ना, मग ती पण हॅपी होणार. ए माझा बाबा येणार, मग मी पण माझ्या बाबांची राजकुमारी. हो ना मामी? आर्या जशी जशी बोलत होती खुशी आणि करण एकमेकांना पाहत होते. तिचा आनंद आणि उत्कंठ इच्छा तिच्या डोळ्यात दिसत होती. आनंदाने टाळ्या वाजवत ती आपल्या गोड गोड स्वप्नात पुन्हा हरवली आणि त्याच्या पोटावर झोपली. नुसत्या विचारानेच तिला क्षणात झोप लागली.
जणू खरंच स्वप्न पाहायला उशीर झाला आणि परी नाही आली तर तिचा बाबा नाही येणार. तिला आजची झोप तरी सुखाची लागली होती, पण करणची मात्र ती खाडकन उडाली होती. बाकीच्यांनी कितीही प्रेम आणि माया लावली तरी बाबा तो बाबा असतो. त्याची जागा ही त्याचीच असते, जी कुणालाही कधीही भरून काढता येत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सगळ्यांना तो हवाच असतो. कधी त्यांचा सुपरमॅन बनून तर कधी मित्र म्हणून. पण आर्याच्या आयुष्यात आजही ती जागा रिकामी होतीच, याची पुन्हा एकदा खंत आणि मनात अपराधीपणाची भावना दाटून आली. करणने एकवार तिला पाहून छातीशी घट्ट पकडलं आणि डोळे मिटून काठाशी आलेलं पाणी परतवून लावलं. अहो. खुशीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला तसा तो भानावर आला. डोळे उघडून एक नजर आर्याला पाहिलं आणि तिला अलगद खाली झोपून तो जागचा उठला. झोप तू पण, मी आलोच, म्हणत खुशीला न पाहून उठला आणि टेरेसमध्ये निघून गेला. खुशीने एक नजर त्याला पाहिलं आणि त्याच्या मागे गेली. नेहमी आर्याच्या वडिलांचा विषय निघाला की करण असा उदास आणि इतका हळवा का होतो हे एक कोडच होतं तिच्यासाठी. बाहेर आली आणि पाहिलं तर तो वर चांदण्या आकाशाकडे पाहत शांतपणे उभा होता. चेहरा जरी निर्विकार असला तरी डोळे बरेच काही बोलत होते त्यांचे. रात्रीच्या त्या अंधारात काळोखाकडे एकटक पाहत त्याच्या डोळ्यात डोळे घालून जणू तो त्याला सांगू पाहत होता, अहो काय झालं? त्याच्या हातावर हात ठेवत खुशी त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली. त्यांनी मान वळवून तिला पाहिलं आणि काही नाही म्हणत पुन्हा वर पाहत राहिली. काही असेल तर तुम्ही माझ्याशी बोलू शकता. मन मोकळं केलं तर तुम्हालाच हलकं वाटेल. काही बोलायचं का तुम्हाला? त्याच्या गालावर हात ठेवत तिने त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. खरं तर खूप बोलायचं होतं तिच्याशी. मनातली सगळी सल तिच्यापुढे मांडून शांत करायचं होतं मनाला. ओझं झालं होतं मनावर विचारांचं, अपराधी भावनेचं. मुक्त व्हायचं होतं या भावनेतून त्याला. पण कसं, काय आणि कुठून सांगावं याचीच जुळवाजुळव चालू होती मनात. तो काहीच न बोलता फक्त तिला पाहत तिचा तो प्रेमळ स्पर्श अनुभवत उभा होता. अहो, मी आहे तुमच्यासोबत, काहीही झालं तरी. तुम्हाला जेव्हा सांगावंसं वाटेल तेव्हा मी असेल. त्याची ती सांगण्याची धडपड दिसत होती, पण काहीतरी होतं जे त्याला रोखत होतं. ती तळमळ दिसत होतं त्याच्या डोळ्यात, जी तिने वळखली होती. तिची ती आश्वासक नजर आणि आपुलकीचा स्पर्श खूप हवाहवासा वाटत होता त्याला त्या क्षणी. तू आहेस ना माझ्याबरोबर? तिच्या गालावरच्या हातावर हात ठेवत त्याने आशाळभूतपणे तिला पाहत विचारलं.
हं, कायम. तिने त्याच्या डोळ्यात पाहत अलगद त्याला मिठी मारली. त्याची खूप गरज होती आता त्याला. त्यानेही तिच्या भोवतीची पकड घट्ट करत तिला पकडून ठेवलं. खुशी, मला काही सांगायचं होतं तुला. बरंच वेळ एकमेकांच्या मिठीत गेला तसा तो शांत होत म्हणाला. तुम्ही ठीक आहात ना? ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत. हं. तिच्या मानेजवळ त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि मनाची तयारी करत तिला मिठीतून दूर करत दूर करत पाहू लागला. ऐकते मी. ती तिचा चेहरा पाहत. खुशी, एक गोष्ट आहे जी मला तुला सांगायची आहे. खूप ओझं झालं आहे मनावर. तुला सांगून ते हलकं करायचं आहे. तू समजून घेशील ना मला? मी. मामा, मामा. करण बोलतच होता की आर्याचा रडायचा आवाज आला. खुशी आणि करण बोलणं अर्धवट सोडत तिला पाहायला आत आले. आले, रडते कशाला? मी इथेच आहे पिल्लू. झोप झोप. खुशी तिच्या बाजूला येत तिला जवळ घेत थोपटत झोपवत होती. तीही शांत होत तिला बिलगून झोपून गेली. अहो. खुशी नाराजीत मागे वळून करणला पाहत होती. त्याचं बोलणं अर्धवट राहिलं होतं, ज्याचं तिला खूप वाईट वाटत होतं. खूप प्रयत्न करून त्यांनी बोलायला सुरुवात केली, पण बहुतेक अजून योग्य वेळ आली नसावी तिला काही कळायची. असंच काहीसं झालं होतं. हं, ठीक आहे, झोप ना, आपण नंतर बोलू. म्हणत करण निघाला तसं तिने मागून हात पकडला. अहो, तुम्ही पण झोपा ना. त्याने पुन्हा तिथे जाऊन विचार करत एकटं उभं राहू नये असंच वाटत होतं सारखं तिला. जितका जास्त विचार तितका त्रास जास्त. तिची ती काळजी ओळखत त्यानेही बाहेर जाणं टाळलं. टेरेसचा डोअर बंद केला आणि पडदे ओढून घेत तिच्या बाजूला येऊन पडला. तो शांतपणे वर छताकडे नजर लावून पडला होता, पण तिचं काळजीत अजूनही वळून त्याला पाहणं चालूच होतं. Khushi, I am perfect fine, sleep. तिची ती काळजी पाहून त्याने तिला मागून मिठीत घेत तिच्या कानाशी ओठ टेकवत सांगितलं. खात्री करत तिने मागे नजर वळवून पुन्हा एकदा त्याला पाहिलं. त्याचा शांत चेहरा पाहिला तसं समाधानाने त्याच्या हातावर हात टाकत शांत झोपली. मॉम, उद्या काहीही झालं तरी तो करण आलाच पाहिजे. नाही त्याला उद्या त्याची जागा दाखवून दिली ना तर नाव नाही सांगणार. मला चिटकारलं त्याने. मला? त्या दीडदमटीच्या मुलीसमोर माझी लायकी काढली त्याने. या दिव्याची लायकी? नो वे मॉम. हा अपमान मी कधीच विसरणार नाही. कधीच नाही. तू काहीही करायचं नाही. मी आहे ना. मी बघून घेईन. तसंही जाळं आणि दाणा दोन्हीही तयार आहेत. आता फक्त कबूतर यायचं बाकी आहे. एकदा का ते आला की बस.
सुमनताई म्हणाली. खूप स्मार्ट आहे तो, इतक्या सहजासहजी तुझ्या जाळ्यात नाही फसणार. दिव्या म्हणाली. माहीत आहे, खूप स्मार्ट आहे तो करण, म्हणूनच तुला शांत राहायला सांगितलंय आम्ही. नाहीतर त्याला एका मिनिट पण नाही लागणार ओळखायला. आणि उद्या नो ड्रिंक. रात्री सुमनताई आणि दिव्या उद्याच्या प्लॅनिंगबद्दल बोलत बसल्या होत्या. वाढदिवसाचं तर निमित्त होतं दिव्याचं. त्या दिवशी कोल्हापूरला झालेला अपमान सुमनताई देखील विसरल्या नव्हत्या. खुशी, इथे ये. करणचा वरडण्याचा आवाज आला तशी खुशी पळत आली. अहो, काय झालं? मी इथेच आहे. खुशी त्याला मागून आवाज देत. माझा निळा शर्ट कुठे आहे? भेटत नाहीये. तू आवरलं का? करण कपडे इकडे तिकडे फेकत. अहो थांबा, काय करताय? देते मी, इथे आहे. त्याच्या बाजूचं कपाट उघडत तिने तो समोरच ठेवलेला शर्ट काढून त्याला दिला आणि निघून गेली. आज जास्त काही मीटिंग आणि काम नसल्यामुळे करण घरीच होता. सकाळी नाश्ता झाला तसा वेळ होता म्हणून त्याची बॅग भरायचं काम चालू होतं. काम कमी आणि चिडचिड जास्त चालू होती. नाही नाही म्हणता उद्याचा दिवस जवळ आला होता. सकाळीच शेखरने उद्याची सगळी डिटेल देत संध्याकाळच्या पार्टीची पण आठवण करून दिली होती. दोन्हीही ठिकाणी मन नसताना त्याला जावं लागणार होतं. खुशी, माझं घड्याळ कुठे आहे? ती दारापर्यंत गेलीच होती की पुन्हा त्याचा जोरदार आवाज. ती पुन्हा तशीच गडबडून मागे आली आणि पुन्हा आत येत त्याच्याजवळ आली. अहो, हे काय, तुमच्या हातातच तर आहे ना? ती त्याचा हात त्याच्या डोळ्यासमोर धरला आणि दाखवला. हां ठीक आहे, मी पाहिलं नाही. त्याने नजर चोरत पुन्हा कपाटात लक्ष घातलं आणि एक दोन कपडे उचलून बॅगमध्ये फेकले. बाई ग, अहो हळू ना, 2 तास लागले हो मला आवरायला, कसं फेकताय? मनात बडबडत तिने डोळे बारीक करून त्याला पाहिलं. त्या कपाटाची झालेली दीन अवस्था बघून संताप झाला होता, पण बोलायचं काय ना ज्वालामुखी समोर. तिने नाही मध्ये मान हलवली आणि पुन्हा बाहेर निघून गेली. खुशी, माझी फाईल. ती गेली तसं पुन्हा त्याचा आवाज. ती पुन्हा शांतपणे आत आली. काही न बोलता त्याच्या मागे चेअरवर पडलेली फाईल त्याच्या समोर धरली. त्याने एक नजर तिला पाहिलं आणि ती फाईल घेत बळच उघडून ती पाहत उभा राहिला. ती तिथेच त्याच्या समोर हाताची घडी घालून कपाटाला टेकून उभी राहत त्याला पाहत राहिली. काहीच का सापडत नाहीये मला? वैतागून हाताची फाईल बाजूला ठेवली आणि पुन्हा कपाटात डोकावला.
माझा सफेद शर्ट कुठे आहे? तिची ती रोखलेली नजर पाहून तो दाराच्या आडून तिला पाहत आत मुद्दाम काही शोधाशोध करत होता. हे घ्या, अजून काय हवंय? त्याला थांबून त्याच्यासमोर शर्ट घेऊन उभी राहिली, जो ऑलरेडी त्यांनी बॅगेत भरला होता. तो तिथे कुणी ठेवला? त्यांनी तणतणत विचारलं. तसं काही न बोलता ती त्याला एक नजर पाहून बाहेर निघाली. नाही जायचं, तू थांब इथेच, मी बोलतोय ना. का जायचं तुला? त्यांनी तिला हाताला ओढून मागे खेचलं आणि समोर उभं करत चिडून बोलत होता. तिने काहीच न बोलता त्याला एक नजर पाहिली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. तो चिडचिडत तिला पाहत होता. फक्त ती आसपास हवी म्हणून चाललेली त्याची मगासपासूनची त्याची धडपड तिलाही समजली होती. रागात तर भारीच हॉट दिसत होते आमदार साहेब. गालगुच्चे घेऊन त्यावर ओठ टेकवायचा मोह काही आवरता येत नव्हतं खुशीबाईंना. आता इतक्या हॉट लुकवर कुछ मीठा तो बनता है ना, ते पण स्टाईलमध्ये. तिने हळूच आपल्या साडीचा पदर त्याच्या चेहऱ्यावर टाकला तसा तो घाबरून तिला पाहू लागला. शू, गप बसा, काहीही बोलू नका. तिने आपली दोन्ही हात त्याच्या गळ्यात गुंतले आणि त्याला पाहून बोलत होती. आधीच घाबरलेला तो भावारून तिला पाहतच राहिला. आजची तिची खट्याळ नजर पहिल्यांदाच पाहत होता तो, जी डायरेक्ट जाऊन रुतली होती काळजात. ती इतक्या जवळ असताना तिचा सुगंध बरं त्याला दूर राहू देईल. आपसुकच त्याचेही हात गेलेच तिच्या कमऱ्याभोवती. पदराच्या त्या फुलांमधून अंधुकशी त्याच्या नजरेस पडत होती ती, पण तिचा सुगंध मात्र पोहोचला होता मनात तनात. तिने हसून त्याला पाहिलं आणि हळुवारपणे तो पदर त्याच्या चेहऱ्यावरून खाली ओढला तसा आपसुकच त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. हुडी बाबा, हुडी बाबा छू, त्याच्या कानात म्हणत तिने त्याच्या दोन्ही गालावर ओठ टेकवले आणि लाजून त्याला मिठी मारली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. मित्रांनो, रोज तुम्हाला 2 एपिसोड्स पाहायचे असेल तर तुम्ही जरूर आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा. दिवसाला 500 लाईक्स झाले ना की आपण 2 व्हिडिओ अपलोड करणार, असे काही कंडिशन मी केलेले आहेत. तर जरूर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करत जा सगळ्यांनी. आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. जेव्हा केव्हाही आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद मंडळी.